शेतकरी मित्रांनो नमस्कार. Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता बाजरीच्या प्लॉटला भेट द्यायला आलो आहे. बाजरीचा प्लॉटचा एक पहिला व्हिडिओ टाकलेला होता. ट्रेमध्ये रोप बनवून लागवड केलेली आहे बाजरीची. ती कशी लागवड केली त्या व्हिडिओमध्ये दाखवला. पुढं कशी बाजरी झाली ते पाहिलं आपण. आता आलो आहे भाऊ, आता रोप बनवून लागवड केली होती आपण. आता 2.5 महिन्यानंतर आपण परत या प्लॉटला भेट दिले. तर आता ह्या 2.5 महिन्यामध्ये तुम्ही याला किती खर्च केला? हां, हां.
अर्धी सुपर फास्टची, मागाचा खत नाही वापरला.
हां हां
आणि अर्धी युरियाची, म्हणजे एक गोणी.
म्हणजे अर्धी गोणी युरिया, अर्धी गोणी super phosphate, single super phosphate अर्धी गोणी, अशी मिळून एक गोणीचा डोस दिलेला आहे भाऊनी पूर्ण प्लॉटला. प्लॉट अर्धा एकर असेल ना? 17, हां 15-16 गुंठ्याचा प्लॉट आहे मित्रांनो. आणि या प्लॉटला एक 200 ग्रॅमचं रोप लावलं होतं मित्रांनो याच्यामध्ये. आणि रोप कसं लावलं होतं त्याचा व्हिडिओ आपण पहिल्या भागात टाकलं होतं. आता आपण हा दुसरा भाग बनवून राहिलो आहे. तर आपल्या काही शेतकरी मित्रांनी कमेंट केली होती की आम्हाला दुसरा भाग पण बनवायचे. तर आपण आता बाजरीचा प्लॉट हा समक्ष आहे. आता काही कणसं मोर अवस्थेत आहेत, काही बाल्य अवस्थेत आहेत, काहीमध्ये दाणे भरू राहिलेत. पारंपरिक पद्धतीनं तुम्ही पहिली बाजरी केली होती का? केली होती ना? तर त्या बाजरीमध्ये ही रोप बनवून लागवड केली ना ही आता, तर हिच्यामध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
ही जरा चांगली झाली.
तिच्यापेक्षा चांगली झाली का?
चांगली झाली.
म्हणजे चांगली नेमकी काय झालं चांगलं हिचं?
चांगली म्हणजे वाढ चांगली झाली, फुटवा झाला.
हा का?
हा.
तर तुम्ही किती रोपं लावले होते? आता इथे एक बघू आपण. हा, किती रोपं लावले होते?
एका याला 2 ते 3 काड्या होत्या.
हा मोजा, हे मोजा किती आहेत?
1 2,
थोडं जोरात मोजा, शेतकऱ्यांना ऐकायला गेलं पाहिजे.
6 7 8 9 10 11 12 13.
हा, तर मी 3 रोपांना 13 फुटवे आलेत. तर 13 फुटव्यामधून कणसाचे फुटवे मोजा.
3
कणसाचे फुटवे मोजा किती आहेत?
6.
हा, 1 2 3 4 5 6, म्हणजे 6 फुटवे आपले कणसांचे येते का? 6 फुटव्यांनाच कणसं येतील आणि बाकीचे बारीक लेत, म्हणजे 50%, बरोबर ना? म्हणजे आलेल्या फुटव्यांमध्ये 50% बाजरी याच्यामध्ये बाजरीचं उत्पादन निघेल. तर आपण आहेत पाचदार शिवारमध्ये आणि अजून एक शेतकरी येते दत्तू कवारी. तर नामदेव भाऊनी जो प्रयोग केला तो प्रयोग तुम्हाला कसा वाटत आहे?
चांगलं म्हणजे नेमकं कसं आहे चांगलं आहे?
उत्पन्न चांगलं आहे, म्हणजे कणसं चांगले आले एकदम.
म्हणजे आपण जे टोकन पद्धतीनं असं बियाणं टाकून लावतोय सरीमध्ये, त्याच्यापेक्षा हे रोप बनवून जे लागवड केले तर रोपं बनवेल आणि आपण डायरेक्ट बियाणं टोकन करतोय, त्याच्यामध्ये कोणत्याच फरक तुम्हाला चांगलं वाटत आहे?
त्याला हे चांगले आहे, हे म्हणजे उपटून लावलेले आहे ना परत डबल ट्रेमधून चांगले ते म्हणजे.
हा, म्हणजे रोपं बनवून जी लावली तिचं पीक चांगलं आलंय असं तुम्हाला सांगायचं थोडक्यात. मित्रांनो, हे राशी कंपनीचं बियाणं आहे आणि हे बियाणं आपल्या या नानांच्या इथून भाऊने आणलं होतं, उपटून आणले होते.
याला याला
म्हणजे उपटून म्हणजे त्यांच्या शेतातून,
डायरेक्ट आपण शेतात, हा उपटून डायरेक्ट आपण रोप टाकेल नव्हतं, असं टाकेल होतं, त्याच्यात उपटून लावले होते.
शेतातून डायरेक्ट शेतातून असं नाही का हे असं असं उपटून.
म्हणजे का बरं उपटले होते ती जा?
मला हिचा रिझल्ट कसा आपण ट्रे मध्ये टाकल्यापेक्षा
नाही त्याला तोटा आला होता ना, तोटा तोटा आला होता.
अच्छा, म्हणजे ट्रेमधलं रोप कमी आलं ते म्हणून तुम्ही
हां,
कमी आलते मग ते उपटून
यांच्या इथले, तुमच्या
उपटून अशी.
आणले होते,
इकडे दाट होती म्हणून उपटले होते ना?
हां
उपटले होते.
हा, तर नानांच्या इथं दाट बाजरी होती म्हणून
ही एक एकच काडी लावली होती,
हां,
त्यांनी तिथून उपटून आणली होती आणि तिथून एक एकच काडी लावली होती. तर हे राशी कंपनीचं बियाणं आहे.
ही एक एकच काडी लावली होती,
आपण कंपनीची जाहिरात नाही करत मित्रांनो, पण एक थोडक्यात त्याचा रिझल्ट सांगतोय. तर आता हे किती वरती कणसे आहेत? 1 2 3 4 5. मित्रांनो, हे 5 कणसे आहेत ती आणि हे एकच याची आहे ती, म्हणजे ही एकच काडी लावली होती का?
एकच काडी लावली, एकच काडी लावली होती.
एक एकच आणली एक एकाच.
तर एक काडी लावली होती मित्रांनो. हे राशी कंपनीचे बियाणे आहे. 1 2 3 4 5 6, याला 6 फुटवे ती. 6 फुटव्यांमधून 1 2 3 4 5, म्हणजे 5 फुटव्यांना दाणे आलेले ती. एक छोटा राहिला खाली, तर ते 99% नाही का, एकच फक्त फुटवा थांबलाय त्यांचा खाली. तर याला पण रिझल्ट चांगले. आणि कणीस मित्रांनो असं दाबला ना का कडक आहे. हां, म्हणजे असं कडक पाहिजे नाही का, असं डायरेक्ट बोट जर गेलं ना तर मग त्याला दाणे कमी उत्पादन होते. आता याला ही चांगले, हा अजून याचे कवळे दाणे ती जर भरला ना तर आज दाबणार सुद्धा नाही, नाही का.
नाही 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 काय ते भरले दाबत नाही.
आणि एक ईद
नाही तर काही काही कन्सर्न नाही, डायरेक्ट हे ओढले ते.
तिच्या कणसं आहे ती, काही कणसं मोठाले ती दाखवा जरा, मोठे कणसं कुठं आहेत का.
काय हे कडक झाले, हा डायरेक्ट जास्त
जमिनीचा थोडाफार फरक जर झाला तर याच्यामध्ये कणसांची थोडंफार होऊ शकते. म्हणजे हा एक फुटाच्या, एक फूट,
हा, एक फूट, एक फूट आहे कंप्लीट, एक फूट आहे.
हा एक फुटाला एक फुटाचे आहेत कणसं, एक सव्वा फुटाचा आहे मित्रांनो, पण वरती दाणेच नाही देवा, ते मोजायचं कसं काय नाही का.
सव्वा फुटाचं, सव्वा एक.
तर आपण एकच
नाही नाही, ते पाखराने खाल्ले ना.
आपण पाखरां खाली ना दाण्यात
असे पाखरांनी खाल्लंय. हा
हा, हे अर्ध पाखराने
हे
हा हा हा,
खाल्लं,
पाखरां खाली
नाही तर मग दाणे भरपूर आले.
हे पाखराने खाल्लं.
हे कणस मोठमोठे कणस आहे, पण
बरोबर बरोबर.
हे ताट म्हणजे असे कंस हे बाजले ते.
भरले नाही ते.
म्हणजे राशी कंपनीला चांगलं उत्पन्न आहे. हा,
ही एक एकच काडी लावली ती, जागा एकदम खडकाळ आहे.
ओके.